नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित महिला आणि बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे यांच्या संकल्पनेतून माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगडचे खासदार suniltatkare यांच्या वाढदिवसानिमित्त गोमवेदक विद्यामंदिर Tala येथे महिलांसाठी तालुकास्तरीय पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत महिलांनी कोकणात पिकणाऱ्या वस्तूंपासून विविध प्रकारचे पदार्थ बनवले होते. या स्पर्धेचं उद्घाटन राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलंय. महिलांची पाककला केवळ घरापुरती मर्यादित न राहता त्यांच्या कलेला वाव मिळावा या हेतूने तसेच या निमित्तानं महिलांना एकत्रित येण्याची संधी मिळते आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं या हेतूनं या पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असल्याचं मंत्री आदिती तटकरे यांनी प्रतिपादन केलंय. या पाककला स्पर्धेत प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आठ हजार रुपये चैत्राली तावडे, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पाच हजार रुपये प्रगती चव्हाण यांनी तर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक तीन हजार रुपये सरिता चांडिवकर यांनी पटकावलंय. उत्तेजनार्थ धनश्री हाटकर आणि रुबीना परदेशी यांना प्रत्येकी दोन हजार रुपयांचं पारितोषिक देण्यात आलंय. या यशस्वी महिलांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलंय. या पाककला स्पर्धेत शेवग्याचा पराठा, खोबरा बर्फी, आलू भाजी, गोड चिंच, दुधी हलवा, बिटाची वडी, सॅलड, भरडीचे लाडू, सांडण, गुठवलीची खीर, पान मोरे, केळफूल भाजी, तांदळाची खीर, कोकणी घावणे, बर्फी, नाचणीची भाकर, नारळाच्या दुधातील शेवया, नाचणीच्या शेवया, शेवग्याच्या पानाचे लाडू, गव्हाच्या पानाचे मुटके, वाचनाची पालक टिक्का, पालकपुरी, दुधी भोपळा पराठा, नाचणीचे बर्गर, उपवासाचा पिझ्झा, नागवेल पान मसाला, रताळ्याची बर्फी, घावणे, मोकळ तांदळाची कोकणातली थाळी, ऋषीपंचमी आणि कोंड्याची भाकरी, चवायाची केळफुलं, कटलेट, नाचणीचा ढोकळा, नाचणीचे लाडू, नेवऱ्या, आलूवडी, बीट कटलेट आदी पाककृती तयार करण्यात आल्या होत्या. याप्रसंगी नगराध्यक्षा माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, तहसीलदार स्वाती पाटील, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष नाना भौड, महिला तालुका अध्यक्षा जान्हवी शिंदे, माजी पंचायत समिती सभापती अक्षरा कदम, रायगड जिल्हा परिषदेच्या माजी महिला आणि बालकल्याण सभापती गीता जाधव, शहर अध्यक्षा मेघा सुतार, जगदीश शिंदे, नागेश लोखंडे, माजी नगराध्यक्षा अस्मिता भोरावकर यासह सर्व नगरसेविका आणि तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेमुळे महिलांना प्रोत्साहन मिळून आपणही काहीतरी करू शकतो अशा प्रकारचा विश्वास निर्माण होत असल्याचं आयोजकांनी म्हटलंय. या स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून परीक्षक म्हणून Tala तालुक्यातील पिटसई येथील प्रसिद्ध शेफ भूपेश पवार यांनी काम पाहिलंय.
मोदकांचा रंग नेहमी पांढरा असतो, हा कसा ग असा?
अ, ह्याचं कारण असं आहे की मी हे गोकर्णाचा जी फुलं असतात ना गोकर्णाची, त्याच्यापासून बनवलं आहे.
हां. मग त्याचा अर्क वापरलायस तू?
कारण ती हां, त्याचा अर्क वापरून ते बनवलं आहे मी. कारण त्या गोकर्णाच्या फुलामध्ये खूप प्रमाणात कॅल्शियम असतात, मॅग्नेशियम असतात, त्याच्यामुळे मुलांना त्याचा जास्त फायदा आणि सगळ्यांसाठी आयुर्वेदिक आहे ते.
अच्छा.
त्याचा जर चहा करून आपण जर पाहिलं तर लोक आजकालच्या ह्याच्यात ग्रीन टी पितात, अजून काही काही म्हणजे वजन कमी करण्यासाठी खूप प्रोडक्ट्स वापरतात.
अच्छा.
तर तुम्ही जर हा चहाचं सेवन रेग्युलर केलं तर तुमचं वजन कमी करण्यास मदत होईल. आणि लहान मुलं जर चिडचिड करत असतील,
अच्छा, आणि तू शेप पण छान दिलायस ग, मासासारखा केला, म्हणजे मुलं पण फार अट्रॅक्ट होतील.
हो, मुलं पण आवडीने खातात, म्हणून जरा त्याला माशाचा रंग दिलाय. आणि
गणपती बाप्पाला तर आयुर्वेदिक मोदक मिळणार, म्हणजे तो पण खूप खुश होणार आहे.
आयुर्वेदिक. हो हो हो.
बोलू का? माझं नाव संगीता तुळशीराम मोरे, राहणार उसर. मी वालाची भाजी आणि भाकरी बनवली आहे.
काकी, तुमचं वय किती आहे?
एकाहत्तर.
हे तुम्ही स्वतः बनवलंय का?
हो, मी स्वतः घरी बनवले ते.
तुम्ही घरी काय याचं आहार सेवन करता का?
हो, आम्ही वालाची भाजी नेहमीच बनवतो घरी.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.